साठी धुणं धुतलं, तुमच्या संग तुमच्याकडे बघितलं का, तुमच्या संग बोललं का? माझ्या मनात नाही, जाणीवपूर्वक नाही. ज्यांनी माझ्याबद्दल काम केलं ना त्याच्याबद्दल माझ्या मनात पण कधी येणार नाही. माझ्यावर तुमचा अधिकार आहे. मी चुकलो मला म्हणा ना, माझ्या घरी येऊन म्हणा, ए तू चुकलाय, ए तू चुकलाय, हो नाही, ए तू चुकलाय भाऊ, तुमचं ना तेवढा अधिकार आहे माझ्या, मला अधिकाराने सांगा. पण माझ्यापासून कधी तुम्ही दूर जाऊ नका. सगळ्यात माणसाला सगळ्यात जास्त दुःख जे असतं ना, जीवाभावाचा माणूस जर बाजूला गेला ना, सगळ्यात जास्त दुःख असतं. तुम्ही माझे सगळे जीवाभावाचे लोक आहे, तुम्ही माझ्या सगळे वाईट काळात माझ्याबरोबर राहिले, एवढ्या आमाप आमिषापुढं तुम्ही माझ्याबरोबर एकनिष्ठ राहिलेले. त्यामुळं माझं चुकलं मला सांगा, मला आमचं तुम्ही तुमच्याकडून माझ्या बाबतीत हे चुकलं मी त्याचं दुरुस्त करून घेईन ना. मी माणूस आहे, चुकलं माझ्याकडून एखाद्या दिवशी, चुकणार तर नाही, पण चुकलं चालता बोलता मला सांगा, चुकलं आहे तुला हे दुरुस्त करावं लागेल, हे तुझ्यावर आमचा अधिकार आहे हे सांगा. पण माझ्यापासून कधी दूर जाऊ नका, मी तुमच्यापासून दूर जाणार नाही. राजकारणाच्या पलीकडलं आपलं नातं आहे, राजकारणाच्या पलीकडलं ना. आज एखाद्याला एखादं मिळालं नाही, नंतर आहे ना माझ्या डोक्यात आहे, आज नाही मिळालं नंतर आहे, संपले का दिवस आपले? अरे राजकारणात आपले सगळ्यात दिवस उज्ज्वल आहेत.